अचिवर अवॉर्ड हांव हांगा जाहीर करता. हो पुरस्कार फुडल्या वर्सा हे आतां ही मशाल जी पेट पेटल्या गांवांनी पावपाची ही अधिवेशनां ती दुसऱ्या गांवाक जेन्ना वतली त्या वेळार हो पुरस्कार दितले. हाज्या खातीर आरटीआय एक्टिविस्टाचें बरें काम जालें तोय आसूं येता. P I O public information ऑफिसरांची कामां तितलीच म्हत्वाची. असो बरो पी आय ओ जर कोणी आसलो ताकाय तो मेळूं येता. किंवा आमचे मुख्य पाहुण्यांनी वदोळ सांगले ते प्रमाणे पत्रकार जर्नलिस्ट आरटीआयचें काम घेवन जर बरें काम फुडें व्हरता आसत जाल्यार तो ताकाय मेळूं येता. अशे पद्दतीन हो आरटीआय एचिवर्स एवॉर्ड हांव हांगा हे निमित्त्यान जाहीर करता. देव बरें.
कारण जे कितें ते उलयतात त्या हाका म्हाजो पाठिंबो आसा म्हणून हांव हांगा उपस्थीत रावल्लो आसा. कारण ते कितें उलयतले हें म्हाका खबर आसा आनी तितल्याकूय म्हाजो पाठिंबो आसा म्हणून हांव शेवटाकूच जर कितें उरलें जायत जाल्यार हांव सांगन, ना जाल्यार हांव कांय सांगचोय बी ना. तेन्ना हांव हें विनंती करता एडवोकेट यतीश नायक हांकां की तेणें आपलें उलोवप करचें.
आरटीआयच्या बाबतीन म्हाका दिसता खूब उलोवप जालां. आरटीआयच्या बाबतीन खूब उलोवप जालां. गोंयानूय आरटीआय खूब इफेक्टीव आहा. लोकूच न्हय तर थोडे जर्नलिस्ट सुद्दां ह्या आरटीआयक फुडें व्हरपाक खूब आदार करतात. पूण गोंयान आयची परिस्थिती कितें आहा? गोंयान आज आरटीआय कमिशनर ना. आरटीआय कमिशनर ना. तूं एप्लिकेशन घालता तें एप्लिकेशन पी आय ओ कडेन वता. तो पी आय ओ जर तुका Information दिना दुर्दैवान जाल्यार तुजी फर्स्ट अपील डिपार्टमेंटाच्या एपेलेट ऑथॉरिटी कडेन वता. दोन हजार पांच ह्या वर्साच्यान करप्शन इंडेक्स भोवमानेस्त जटारान वाचल्या, जटार बाबान वाचल्या. तांणी जो करप्शन इंडेक्स वाचला त्या करप्शन इंडेक्सांतल्यान तांणी अशें दाखोवन दिलां की जरी आरटीआय आयलो दोन हजार पांचांतल्यान तरी इंडियेचें स्थान करप्शन फ्री ह्या लिस्टान वयर वचुना, तें सकयल देंवलां. म्हणून हांव एक प्रश्न विचारता की जर आरटीआय दोन हजार पांच सालांतल्यान आयलो जाल्यार अशें कितें घडलें जाच्या कारण आमचो करप्शन इंडेक्स वाडटा आनी देंवना? हांव सांगता तें वायट धरूं नाका.
आरटीआय एक्टान प्रत्येक सिटीजनाक हो Right दिला आरटीआय एप्लिकेशन करपाक. जर प्रत्येक सिटीजन हो Right आपणावंक लागले जाल्यार खुबशी मदत जातली करप्शन काडपाक. पूण अनफॉर्च्युनेटली आमचे सिटीजनूय थोडे मातशे लॅक्स आहा, ते आरटीआय Act वापरिना. ज्या तरेन वापरूंक जाय तसो आरटीआय Act वापरिना. उलोवप मात खूब जाता, आरटीआय Act असो वापरा, तसो वापरा, हें करा, तें करा, पूण practical what I have seen, ज्या तरेन the manner in which R T I Act should be implemented and should information should be sought, that's not happening. Therefore, we citizens also need to renew our mission towards getting more and more information. Gram Sabha, आयचे टॉपीक आसा is empowerment of democracy through R T I. कायद्याच्या अंतर्गत जें कितें आसा तें खूब जाण उलोवन गेल्या आनी सेशनाचे चेअरपर्सन आसा, बाकीचे आसा, ते उलयतले. Information मागूंक येता हें सगल्यांक खबर आहा. Convension घडोवप ही बरी गोश्ट, पूण तें एक मक्याचो मक्याचो दाणो आसता पळय तसली गोश्ट ती. You have to put that seed so that more seed sprout. Similarly, we are now meeting here in few numbers. We have to sow these seeds in our own areas. वाडो आसूं, गांव आसूं आनी कितें आसूं, आनी start some sort of a movement. I have strong hope, because if we don't have hope, we are finished. Edmund Burke म्हणून एक ज्युरिस्ट आसा, इंग्लंडाचो तो फिलॉसॉफर. ताणें कितें सांगलां की for evil to flourish, good people have to do nothing and evil flourishes. Why evil flourishes is because good people do nothing. आणि I think that the time is due. आमी स्वताक गूड आनी बॅड म्हणपी कोण न्ही, पूण the time is due to contribute whatever little we what we can contribute. उलोवपाचो चड वेळ जावन गेलो. We have to act as per what our capacity is, and I have strong faith in the resolve of Goans and गोंयकार्स. Madkai आनी पारंपय गांव हो म्हाका कितें अनयुजल न्हय. हांगा मरीन प्रोजेक्ट एक प्रपोज केल्लो रिजनल प्लॅनान, तेन्ना I had been there to Parampai आनी those areas. हांगा लोकांनी कश्यो मिटिंगो घेवन कशें सारकें तें गव्हर्मेंटाच्या नदरेक हाडून दिवन कशें गव्हर्मेंटाक तें प्रोजेक्ट अबेयन्सान दवरचो पडलो हें म्हाका खबर आहा.
So our people have got the grit. Goans have got grit. आयतार म्हणटकूच मातसो सुसेग जाता, सॅटर्डे सुसेग जाता, काम जातकूच सुसेग जाता. हें जर काडून उडयलें, गोंयकार्स can really make a golden Goa, which will happen. ह्या आशेन दोन उतरां सोंपयता. देव बरें करूं.
माजी खासदार आणि वकील अमृत कासारजी आणि माझ्या सळसळत्या रक्तानो, सळसळत्या रगात जेन्ना म्हणटा तेन्ना आमकां देशाची आनी म्हाज्या मातृभुमीची आमकां आठवण जाता. देश जेन्ना स्वतंत्र जातालो तेन्ना कितलेशेच क्रांतिकारी जाले, पण क्रांतिकारीचो शब्द बदलून आरटीआय एक्टिविस्ट म्हणून ह्या नामकरण जालें. म्हणूनच हांव तुमकां सगळ्यांक सळसळत्या रगात म्हणटा. वांगड्यानो, म्हाका म्हाजो अनुभव जास्त म्हत्वाचो दिसता. कन्व्हेन्शनान खुबशे जाणांनी उलयले, बरें दिसलें, पण जेन्ना अनुभव येता तेन्नाच फिल्डान काम कर ग्रावंड फिल्डान काम करचें दिसता. आनी हे ग्रावंड ग्रावंडान जेन्ना काम करता तेन्ना दोन हजार पांचाची जेन्ना उगडास येता, उगडास तो दोन हजार पांचाचो. दोन हजार पांच हे खरें जलवंत अशें म्हाज्या आयुश्याचें वर्ष जावन आसा. आमी जी कोमनिदादची ऑर्गनायझेशन म्हणटा, कोमनिदाद, त्या कोमनिदादान कितें केलें तर आसगांवचो प्लेटो, ज्या गांवान हांव रावता तो प्लेटो दोंगर, तो काडून एका फॉरेनराक दिलो. तितून आजचो जो मंत्री किंवा लोकल एम एल ए म्हणटा तो सुद्दां इनवॉल्व, पंचायत इनवॉल्व, कोमनिदाद इनवॉल्व. अशा तरेन झपाट्याने पयसो कसो करपाचो ही तेंचेर जी मानगुटीचेर जे भूत बसलेलें आनी फॉरेनरा कडसून पयशे घेवपाचे हे सगळें चल्लेलें. आनी त्या खातीर हो प्लेटो काडून, दोंगर काडून त्या फॉरेनराच्या घशांत घातलो, साडे तीन लाख स्क्वेअर मिटर. आमकां जेन्ना कोमनिदादची जमीन जाय एक ल्हानशें घर बांदपाक तिनशे मिटर, तेन्ना सगळ्या तरेचो आमकां पाठपुरावो करचो पडटा. म्हण ह्या मनशाक कांयच ना, कांयच तेजे कडेन डॉक्युमेंट नासतना अशेंच काडून साडे तीन लाख हजार स्क्वेअर मिटर दिवपाचें कार्य ह्या कोमुनिदादान केलें आनी तेचेर आमी आवाज उठयलो.
आता हे निदान दोन हजार पाच नंतर निदान एक महिन्याच्या आधी किंवा एक महिन्यापर्यंत त्यांना वेळ दिलेला असतो, मुदत असते, त्यामध्ये त्यांनी ती माहिती दिलीच पाहिजे. नाही दिली तर एक्सप्लेनेशन द्यायला पाहिजे की बाबा का उशीर होतोय, उशीर होतो तर त्याची त्याची रिझनिंग द्यायला पाहिजे, कारणं द्यायला पाहिजे. एक्सटेन्शन ऑफ टाईम त्यांनी आमच्याकडे मागून घ्यायला पाहिजे, बाबा थोडासा वेळ अजून मागून द्या, आम्ही माहिती गोळा करून तुम्हाला देतो.
अजून मी एक म्हणजे आत्ता सरांनी उल्लेख केला म्हणून मी सहजा सांगत नाही की मी नगरसेविका वगैरे आहे म्हणून तेव्हा सांगत नव्हते किंवा होते म्हणून आताही सांगत नाही, पण असे विचित्र प्रकार घडत असतात आपल्या आजूबाजूला. त्या त्यानंतर मला एक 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 वचन आठवतं की मला जग बदलायचं आहे पण मला घरातून बाहेर निघायला कंटाळा येतो. तसं आपलं होतंय की काय, कारण इतकी तिथे इलिगलिटीज चाललेल्या असतात ऑफिसमध्ये. त्या अपॉइंटमेंट्स ऑफ लेबरर्समध्ये मध्ये एक जाहिरात आली नगरपालिकेच्या थ्रू की तिथे चार कामगार घ्यायचे आहेत, त्यांची अशी अशी क्वालिफिकेशन्स पाहिजेत, रिक्वायरमेंट्स. आमचे जे त्यावेळेला काउन्सिल होतं, मंडळ होतं, त्यांनी घेतलं कोणाला आपल्या ओळखीचं, कोणाचं भाऊ आत्ता यांनी म्हणजे भाई कोणाचं कोण घेतलं आपला निव नेमणूक करून. आम्ही कडकडून विरोध केला कारण एकही ते कायद्यात बसत नव्हतं. काय जी नियम बनवलेले होते त्यात एकही बसत नव्हतं. नाही ते म्हणाले का हो तुम्ही त्यांच्या पोटाच्या आड येता, त्यांनाही कमावू दे ना. मी म्हटलं कमवायला हरकत नाही, मी तसं त्यांना उदाहरण दिलं. तसे वकील म्हटलं खूप असतात, तुम्ही कोणाही काढून आलं आणि त्याला पॅनलमध्ये बसवलं असं होत नाही, कारण काहीतरी कायदे असतात, काहीतरी नॉर्म्स असतात, ते तुम्हाला पाळायला पाहिजे, त्यानंतर तुम्ही कोणाला तरी नेमणूक करता. त्यानंतर आता सध्या म्हणजे आम्ही जेव्हा ती माहिती काढली माहिती हक्काद्वारे, तेव्हा आम्हाला समजलं की सध्या ती अपॉइंटमेंट्स केलेल्या होत्या, नेमणुका केल्या होत्या, त्या अबेन्समध्ये टाकलेल्या आहेत. म्हणजे सध्या ते कामगार घेतलेले होते नियम वगळून किंवा नियम बाह्य, त्याने आता सध्या स्थगिती दिलेली आहे, सध्या ते कार्यान्वित नाही आहेत तिथे. ही माहिती हक्काद्वारे काढलेली माहिती ही आम्ही काउन्सिलर तेव्हा असून सुद्धा आम्हाला मिळत नव्हती, ही काढावी लागली आम्हाला. आणि आता समजल्याप्रमाणे ते आता सध्या तिथे कामाला येत नाही आहे. तो एक साधा एक छोटासा विजय होता आमचा की हो असंही होऊ शकतं. आम्हाला ॲक्च्युली ॲक्सेस असतो सगळ्या फाईल्स बघायला, पण आम्हाला मिळत नव्हता, कारण ते सांगत होते की नाही आता उपलब्ध नाही, तो क्लार्क आलेला नाही किंवा तत्सम काहीतरी. त्यामुळे आहे टूल्स, पण आपण कसे यूज करायचे, फक्तच ते शस्त्र म्हणून उगारायचं का? आपल्याकडे सगळे अधिकार आहेत आता, Right टू एक्सप्रेस, लाईफ, हे इक्वालिटी, कोण हो कुठे उपयोग करायला जातो त्याचा उपयोग करावा तेव्हा करावाच, करायला पाहिजे तेव्हा
हय, चड जालें. हांव घेवचो ना, हांव उलोवचो ना.
उपयोग करायचा तेव्हा करावाच लागतो. त्यामुळे हे आपल्याला माहिती असायला पाहिजे की ह्या या सगळ्या अधिकार आपल्याकडे आहेत.
उशिरा सुरू जालें, उशिरा सुरू जालें.
त्यामुळे एक माझी तुम्हाला कळकळीची विनंती की हा आर टी आय Convension आम्ही ते घेतलेलं आहे ते आजच्या पुरतंच राहू नये, ते अजून पुढे जाऊ दे.
कार्यक्रम सुरू जावपाचे आमकां सदां.
आजच्या पुरतंच न राहू दे, तुम्ही अजून आता यतीशने सांगितलं तसं पुढे पुढे जाऊ दे, अजून त्याचा विस्तार होऊ दे, लोकांना माहिती असू दे की काय चाललंय असं म्हणून. हे सांगून मी फक्त ही विनंती करून मी माझे दोन शब्द संपवते आणि तुम्हाला तुमचे आभार की तुम्ही शांतपणे ऐकून घेतले. नमस्कार.
इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सगळ्यांक नमस्कार. टायम जाल्लो आसा. आतांच म्हाजी वळख करून दिता आसतना गोंयचे जे एस सी झेड जे गोंयच्या मानगुटीचेर बसलेलें व्हडलें भूत, तें साद्या लोकांनी, कॉमन गांवच्या लोकांनी एकठांय जावन कशें भायर उडयलें आनी खरी डेमोक्रसीचो पावर म्हणजे लोकांचो पावर कितें आसता तो दाखोवन दिल्लो आसा आमच्या गोंयच्या लोकांनी. तर हें जे एस सी झेडाचो टोटल मुवमेंट जो आसलो तो आमी सक्सेसफूल करूंक शकले ते फक्त आर टी आय एक्टाक लागून. सगळी जी Information आशिल्ली ह्या ज्या एस सी झेडाची जी सगळी इलिगॅलिटीज ज्यो गव्हर्मेंट लेवलाचेर जाल्ल्यो त्यो सगळ्यो आमी आर टी आय एक्टा अंडर मागयल्यो. ते पिटिशन तर पळयत आशिल्लें केदें तें तुमकां सराक खबर आसतलें. हायकोर्टान ते सामके बॉक्साचेर सगळें घेवन आमकां प्रत्येक हेका हियरिंगाक आमी वतालीं. आनी हो टोटल प्युअरली पिपल्स पावर. आनी हें कित्याक शक्य जालें की आमी आतां डेमोक्रसी, भारत भारत देश हो लोकशाहीचो देश, पूण आज प्रश्न पडला भारतान खरीच लोकशाही आसा काय कितें? कारण ज्या तरेन आतां आमची जी आमचो आतां भारत पयलीं एज्युकेशन नाशिल्लें, आतां एज्युकेटेड लोक जाल्या, पूण तरी आसतना खरें लोकशाहीचें अवेरनेस जें जावंक जाय तें आतां लोकां मदीं आसा काय कितें, हो व्हडलो क्वेशन मार्क आसा. आनी आमी खंयच्या दिशेन वयता? तर म्हाका दिसता आज आर टी आय एक्टिविस्ट आज हें Convension जाता हांगा, हें फक्त Convension ह्या चार वण्टी मदीं न उरता प्रॅक्टिकली आमी एक अशें अशी स्टेज आमी करूंक जाय. कारण आज खुबशे लोक ह्या एक्टाच्या अंडर म्हायती गोळा करता, पूण तांकां फुडें कितें करपाचें कितें हें ना, खुबशे दबाव येता लोकांचेर. तर हें आमकां स्ट्रेंथन करतलें कॉमन लोकांक. आनी खरी आमी जर डेमोक्रसी हांगा जागयतले जाल्यार आमकां आज खरोच स्ट्रॉंग स्टेप हार्टली आमकां घेवचो पडटलो. आमी खंयच्याच दबावाक, खंयच्याच हेका आमी बळी पडूंक जायना.
तर हो Act जो जावन आसा तर आमी वेवस्थीत समज जशें यतीशान सांगलें गांवा गांवान ग्रामसभा त्यो तर आमी एम्पावर केल्यो, लोकांक खरें कितें खोटें कितें. कारण आज आमी पळयता आज पंचायत पंचायत आसा ती लोकांची सुद्दां उरूंक ना, थंय पॉलिटिकल जो आमदार आसा तेजो होल्ड आसता आनी जें चल्लां लोकांक खबर ना. ब्लायंडली आमी सगळे जाण वता, आमकां आमचे हक्कूच खबर ना. आमचें संविधान इतलें बरें आसा, सगळे कायदे आसा, पूण आमी प्रॅक्टिकली आमी कसल्याच गोश्टी, कारण जो आमदार निवडून दिला तेजें काम आसा, तो जें करतलो तें आमी मान्य करूंकूच जाय. ही जी मेंटालिटी, हो जो विचार आमच्या गांवा गांवांनी आज पसरलेलो आसा, ही कीड जी लागलेली आसा ती खंय तरी आमकां थांबोवंक जाय. आनी हें आमी आतां सहज आमकां समजता आमी जागृत जाल्या जाल्यार ते जागृतीचो परिणाम आनी जागृतीचो खरो अर्थ जेन्ना येतलो जेन्ना आमी प्रत्येक गांवांतल्या लोकांक ही जाणीव करून दितली, बाबा डेमोक्रेसी म्हणजे ते आमी निवडून दिल्या ते आमदार न्ही, तो तूं तूं तो तुजो Right आसा, तुका प्रत्येक गोश्ट जर आमकां हें आसा तुजो रायटाची आमकां तांकां जाणीव करून दिवची पडटली. खरेंच आमकां देशान डेमोक्रेसी नांदोवपाची आसा, लोकांचो पावर, ग्रामसभेचो पावर जर आमकां आमकां शाबूत दवरपाचो आसा जाल्यार आमकां निस्वार्थपणे फुडें वयचें पडटलें. कोणाचें मागीर आमकां ती दुस्मानकाय बऱ्या कार्या खातीर घेवपाक जाय जाल्यार आमकां घेवचीय पडटली, जाल्यारूच गांव शाबूत रावतले. आनी गांव जर शाबूत रावलो, Goa आनी भारत देशूय आमचो शाबूत रावतलो. तेन्ना सगळ्यांक म्हाजी रिक्वेस्ट आसता आनी आरटीआय फोरमा कडेन की आमी असो एक हें करुया, फक्त पणजे पुरतो न्ही, प्रत्येक गांवा गांवान आमी एक अशें एक सेल जावं असो एक हें तयार करुया स्टेज, ज्या जाग्यार लोकूय डायरेक्ट तांचो इनवॉल्वमेंट आनी अवेरनेस आसा तें आमकां वाडोवचें पडटलें. इतलें सांगून हांव देव बरें करूं म्हणटा. धन्यवाद.
So that I feel that I am rewarded, I am rewarded and all that. तर the the आताचा विषय जो होता empowerment of democracy through R T I, यांनी आर टी आय बाबतचं सांगितलं की आणि त्यांनी प्रयोग केले ते सगळं सांगितलं आहे. तर त्यासाठी मी एक पाचच मिनिटात हे सांगून टाकेन, कारण what is democracy हे सर्वांना माहीत आहे, what is parliament हे सर्वांना माहीत आहे, आणि why this R T I came, Act came हे पण सर्वांनाच साहित माहीत आहे, त्यामुळे मी काही सांगणार नाही. पार्लमेंट हा शब्दच जो आहे तो ती एक जागा आहे, ती एक व्यवस्था आहे जिथे फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनचा उपयोग केला जातो. जनते, जे सरकार अस्तित्वात असतं त्या सरकार सरकारावर जनतेचा जनतेचं अंकुश ठेवण्याची जागा ती पार्लमेंट. आणि ह्या पार्लमेंटचा ह्या ह्या हे पार्लमेंट जे आहे त्या पार्लमेंटचा अंकुश या सरकारावर असतो. त्याला आपण इथे इंग्रजीमध्ये त्याला अकाउंटेबिलिटी म्हणतो.
त्यावेळी प्रश्न असा आला, कारण आपल्या लोकशाहीमध्ये आणि स्पेशली एकोणीसशे सदुसष्टपासून राज्याराज्यामध्ये संयुक्त सरकार वगैरे येणं सुरू झालं, त्यावेळी प्रश्न असा आला की आपली ही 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 लोकशाही टिकेल की नाही वगैरे असे काही गोष्टी येऊ लागल्या आणि त्यातल्या त्यात ती इमर्जन्सी पण आली आणि वगैरे, त्यामुळे कित्येकांना असे प्रश्न पडायला लागले. आणि परंतु त्या सर्वातून आपण बाहेर पडलेलो आहोत. आणि ही लोकशाही ज्यावेळी अशी माणसं आपण पाहतो त्यावेळी ही लोकशाही टिकणार आहे. कारण जरी इथे बसलेला हा समुदाय एवढाच असला तर याच्यातून एक दहा दहा माणसं जर निर्माण झाली आणखी किंवा ती ती कुटुंब झाली तर केवढी मोठी शक्ती निर्माण होणार आणि ती शक्ती अशीच वाढत जाणार आहे. आणि त्यामुळे मला तरी लोकशाहीला धोका आहे असं वाटत नाही. पण मला कित्येक वेळा वाटायचं की जी लोकशाही पद्धतीने पार्लमेंट फंक्शन व्हायला पाहिजे किंवा चालायला पाहिजे त्याप्रमाणे ते चालत नाही, ते चालत नाही. आणि जे काही हे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि लोकायुक्तांचा सुद्धा जो प्रश्न निर्माण झाला आहे तो पार्लमेंट व्यवस्थित न चालल्यामुळेच झालेला आहे. तसं त्याला जो आहे तो पार्लमेंटरी कमिशनर म्हणतात. आणि हा जो भाग आहे मी मी थोडक्यात हे सांगतो, कारण करप्शनचा जो भाग आहे, करप्शन ज्यावेळी वाढतं, करप्शन ज्यावेळी येतं त्यावेळी पार्लमेंट म्हणून जी संस्था आहे ती it gets corrugated, it gets corrugated. आणि हे कोरोगेशन सुरू झाल्यानंतर एक दिवस ना एक दिवस स्वतःच्याच ओझ्याने ते पडत असतं, कोसळत असतं आणि ती परिस्थिती मात्र आपली आहे. तर ते how to deal with that corruption, कारण पार्लमेंट म्हणजे नुसतं बोलणं नाही. आम्ही we accepted the British parliamentary system आणि ब्रिटिश पार्लमेंटमध्ये अकाउंटेबिलिटी ऑफ the people ही आहे ती उशिरा आलेली आहे. तशी सुरुवात पार्लमेंट झाली तेव्हापासूनच नाही, कारण ज्यावेळी जनतेने तिथल्या राजाला सांगितलं की तुम्ही काउन्सिल जो निर्माण केलेला आहे त्याच्यात लोकांना प्रतिनिधित्व दिल्याशिवाय, जनतेला प्रतिनिधित्व दिल्याशिवाय आम्ही टॅक्सीस देणार नाही. लोकांनी ज्यावेळी हे सांगितलं की आम्ही taxes, no taxation without representation, हा त्यावेळीचा स्लोगन होता. त्यावेळी लोकांना तिथे प्रतिनिधित्व दिलं. तोपर्यंत जनतेला तिथे त्या पार्लमेंटमध्ये, ब्रिटिश पार्लमेंटची हिस्ट्री जरी आधी सोळाशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरू झाली तरीसुद्धा त्यावेळी येणं होतं. नंतरच्या अठराव्या शतकात ज्यावेळी नो टॅक्सेशन विदाउट रिप्रेझेंटेशन म्हटलं, त्यावेळेपासून रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी सुरू झाली. जे आज आपल्या पार्लमेंटमध्ये लोक जे बसतात ते आपले रिप्रेझेंटेटिव्ह असतात. आम्हाला दररोज भेटणं शक्य नाही म्हणून आपण ते एकत्र जमत नाही, तर आम्ही आमचे रिप्रेझेंटेटिव्ह पाठवून डे टू डे जे काही फंक्शनिंग आहे ते त्यांना पाहायला सांगतो. परंतु आज अशी परिस्थिती झाली आहे की पार्लमेंटची, कारण आणखी बरेचसे माझे नंतर विचार आहेत, या अँटी डिफेक्शन लॉमुळे काय घडलं, त्याच्यामुळे आज परिस्थिती काय झाली आहे वगैरे सगळ्या गोष्टी येतात, पण ही वेळ नाही. मी एवढंच सांगेन की कॉन्स्टिट्यूशन फ्रेमर्स जे होते त्यांना हे माहीत होतं, त्यांना हे माहीत होतं की finance is very important for the existence of a parliamentary system, a democracy. Financial control by the people is very important हे त्यांना माहीत होतं. आणि म्हणूनच जे कायदे कानून लोकसभेत केले जातात किंवा विधानसभेत केले जातात त्यासाठी असलेला प्रोसिजर कॉन्स्टिट्यूशनमध्ये ठेवलेला नाही. तो पार्लमेंट किंवा लेजिस्लेचर जे स्टेट असेंब्ली असते ती तो प्रोसिजर ले डाऊन करतो स्वतःसाठी. परंतु फायनान्शियल बिल्स ज्यावेळी असतात, फंड्स देणं हे प्रश्न असतो किंवा टॅक्सेशन ज्यावेळी असतं त्यावेळी त्याचा प्रोसिजर हा वेगळा आहे आणि तो घटनेत दिलेला आहे, घटनेत दिलेला आहे. आणि त्या प्रोसिजरप्रमाणे जी जी जे फायनान्सिस सरकारला दिले जातात ते पूर्णपणे जनतेसाठीच वापरले की नाही हे पाहण्याचं इन्स्पेक्शन जे असतं किंवा जो रिपोर्ट करायचा असतो परत पार्लमेंटला, तो अधिकार सगळा कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल यांना दिलेला आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की युरोपियन राष्ट्रामध्ये आणि युरोपियन युनियनने युरोपियन युनियनने भारतीय घटनेत ह्या ज्या स्टेट्स आहेत त्यांची रिलेशन्स युनियनशी कसे आहेत याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली होती. भारतीय कॉन्स्टिट्यूशनवर समिती नेमली होती. Research work was going on. असं हे भारताचं हे कॉन्स्टिट्यूशन पण तेवढंच महत्त्वाचे आहे. आणि ही जी जनता, we the people म्हणतो आम्ही, ते कॉन्स्टिट्यूशन कोणी ते नाही, we the people, we have done it. त्यामुळे जसं ते ग्रेट आहे कॉन्स्टिट्यूशन, जसा right to information Act जसा ग्रेट आहे, तशीच इथली जनता पण ग्रेट आहे. त्याची जाणीव प्रत्येकामध्ये करून देण्याचं काम आपलं आहे, ते आपण करूया. आणि हे ते जर झालं तर बऱ्याच अर्थाने हे आजचं कॉन्फरन्स हे यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही.
Therefore, we need to have, we need to demand that gender disaggregated data is maintained about the kind of work women do. So even when there is a regional plan, that was, there was a film being screened earlier, when there is a regional plan, that regional plan has to be based on what, what services people, what skills people have and what work women do. So if people don't have those, uh, if, if the plan is not based on that, because the work which women do is not valued, this has happened with golf courses. Uh, Verna जेन्ना एक गोल्फ कोर्स येवपाचो आसलो जाल्यार गव्हर्मेंटाक टुरिजम डिपार्टमेंटाक विचारलें हो गोल्फ कोर्स हांगा येवपाचो आसा पण कोण कोण डिस्प्लेस जातलो, have you done an environment impact assessment? ना, that is barren land. कोणाच्या दृश्टिकोनान बॅरन लँड, थिंगा सगळे श्राब्स आसा and that was used by for cattle grazing. पण तांच्या दृश्टिकोनान बॅरन लँड कित्याक प्रॉफीट मेळना म्हणटकूच तें barren land. So it is from this angle that we have to look at what is the work that is done, what are the uses that land is put to locally, and that data has to be maintained. So before we even talk of asking for right to information, we have to insist that the data has to be maintained, otherwise they will say we don't have this information.
Thank you.
एक पत्रकार म्हणून हांव हांगा उबो रावलां. गोंयचो विचार करीत जाल्यार देशाचो Act ओदोळ सांगला त्या प्रमाणे दोन हजार पांचांक सुरू जालो, पण आमच्या गोंयांत एकोणिशे सत्त्याण्णव नायन्टीन नायन्टी सेवनाक गोवा ही आमच्या तामिळनाडू नंतर दुसरी स्टेट जांकां right to information Act मेळिल्लो. तामिळनाडूचो तेन्ना जो Act आशिल्लो तो how not to give information असोच Act आमच्या गोंयांत पास जातालो. तें आमकां पत्रकारांक तेन्ना कळ्ळें आनी हांव तेन्ना गोवा युनियन ऑफ जर्नलिस्ट म्हणून जी आमची संस्था आसा ताजो अध्यक्ष आशिल्लो आनी आमी रोखडेच सरकारा कडेन प्रोएक्टीव जावन आमकां बऱ्यांत बरो Act मेळचो म्हणून आमी तेन्ना वावुरले पत्रकार गोंयांतले. आनी खऱ्या खऱ्यांनीच.